महेश सासवडे, तेजस शिंदे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात.
सायराज काकडे का?
आपलं मांडवगण ग्रामवासी यांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
प्रेम पाटोळे नागरगाव. चला लालकाशम पहिला पुकार. पवन धरणे कर्डिलवाडी निळाकाशम पहिला पुकार. पटकन या. आणि आता कुस्ती लागते प्रणव धुमाळ हातवरती करा आणि ओमकार धुमाळ, दोघही पिंपळ्याचे, दोघही धुमाळ.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी पुरुष प्रेक्षक ज्या पद्धतीने उपस्थित आहेत, पण महिला शिरूर केसरी चालू केल्यानंतर या ठिकाणी महिला मंडळींची सुद्धा उपस्थिती प्रार्थनीय राहिलेली आहे. या ठिकाणी असंख्य महिला या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी तालुक्यातील तमाम पैलवान मंडळींच्या वतीनं, मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत.
हा काय नाव? हा श्रवण धुमाळ,
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पैलवान विशालाप्पा थोरात, शुभ शुभम सोनवणे, प्रतीक जाधव, गंगाराम भिचे, नवनाथजी जाधव, सोपानजी शिंदे, संतोषजी सोनवणे सरपंच, संदीप पवार, अमोलजी लकडे या सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
बरोबर का? राजेंद्र वरे, चला या बाजूला कुस्ती घ्या आता. हे आले का? कोणी दिले धुमाळ? हेच आहेत का? तीच कुस्ती आहे का? धुमाळ. चला पुढचे प्रेम पाटोळे, लाल काशुम प्रेम पाटोळे, पवन धरणे कर्डिलवाडी. ते काय कुस्ती आहे ना, अजून पंचेचाळीसच्या दोन कुस्त्या बाकी आहेत. चला
ए शुभम इकडे इकडे नुसत्या तिकडूनच गप्पा मारितो, चल इकडे.
चला पवन धरणे. आणि यानंतर ओपन गट करण पवार शिरूर रेड का शो, विकी गायकवाड गोरेगाव ब्ल्यू का शो. जबरदस्त तगडा गट, तगड्या लढती. MAHAKHEL यूट्यूब. अरे काय चहा पाणी काय राव, चहा मागवा. हा ओपनला नीट करू आता. हा हा ओपनला सगळे नंतर काय सांगता येणार नाही आता, कारण दुसरं कधी आलं का लक्षात?
चला यानंतर धुमाळ का, दोघंही धुमाळच आहेत ना, बरोबर का? पिंपळेचे. म्हणून जीवन संघर्ष आहे, कधी शत्रूशी, कधी मित्राशी, कधी स्वतःशी संघर्ष करावा लागतो. हा तर खेळ आहे. दोघं धुमाळांचे आहेत, दोघं एकाच गावचे जीवाभावाचे मैतर, पण खेळात दोस्ती दोस्ती आणि कुस्ती कुस्ती. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी अभिजित कटक्यानं पवन धरणे, युवराज सरके, चला लवकर.
पैलवान अतुल धुमाळ.
युवराज सरके, काशोम, प्रणव धुमाळ, सनी थोरात,
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पुढील वर्षी ज्या गावामध्ये ही शिरूर केसरी स्पर्धा होणार आहे त्या गावचे माजी उपसरपंच संतोषराव साकोरे हे सर्व सहकाऱ्यांसमेत या ठिकाणी उपस्थित आहेत.
युवराज सरके, युवराज सनी थोरात,
आपलं मनापासून स्वागत.
सनी थोरात. कुस्त्या येत आपल्या मॅट जवळ येऊन थांबावं बाळा. एक एक सेकंद किती महत्वाचा आहे. आता जर्किंग काढणार, नंतर काशम परिधान करणार. ऑलिम्पिकचा पल्ला गाठायचा आहे. स्वप्न राष्ट्रकुल स्पर्धेचं, आंतरराष्ट्रीय स्पर्धा आपल्याला पाहायच्या. चव्वेचाळीस वर्षे एकच पदक, अखंड भारत देश. पहा खेळाला किती होत. खाशाबा जाधव आपल्या कुस्तीतला, कराड सातारचा खाशाबा जाधव, एकच पदक, ब्रॉन्झ पदक मिळालं. अखंड भारत चव्वेचाळीस वर्षे एकच पदक मिळवत होता वैयक्तिक. हॉकीमध्ये आपल्याला पदके मिळायची त्यावेळेस, सुवर्ण पदक. अनेक वर्ष हॉकी संघानं दैदिप्यमान कामगिरी केली, पण पण वैयक्तिक खेळामध्ये खाशाबा जाधवनं हा पराक्रम केला. आणि तब्बल छप्पन्न वर्षानं तब्बल छप्पन्न वर्षानं कुस्तीत पदकं मिळू लागली, ब्रॉन्झ पदक पदक मिळालं सुशील कुमारच्या योगेश्वर दत्तच्या रूपानं. परंतु आपल्या महाराष्ट्राचा ते लक्ष आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेवर अनेक पोर आपली गाजवत आहेत, परंतु थेट ऑलिम्पिक केवढा संघर्ष केला त्याकडे तर पैसे नसायचं. एक एक रुपया वर्गणी गोळा करून लंडनचं ऑलिम्पिक गाठलं. नंतर हेलसिंकी ऑलिम्पिक दोन वेळा गेले खाशाबा जाधव. तो आदर्श, मरणोत्तर शिवछत्रपती पुरस्कार, मरणोत्तर अर्जुनवीर पुरस्कार मिळाला. सगळं झाल्यानंतर आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओमकांत धुमाळ पिंपळ्याचा विजय. हे घे ना. चला या बाजूला युवराज सरके, युवराज सरके, युवराज सरके. हा चालू आहे ना? हा थांबा आता, आता ओपन गट चालू होतोय. झाले. वा, सुंदर आखाड्यातलं नियोजन. रामभाऊजी सासवडे, कानिफनाथ गव्हाणे, प्राध्यापक झेडेस पवार, वरिष्ठ उपाध्यक्ष.